नमस्कार. अधोक्षज गोपाळला भेटायला आलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज गोपाळला म्हणतो, गोपाळ दादा, मला इंदू आणि तुझ्या प्रेमाबद्दल सर्व काही माहिती आहे. त्यावेळेला गोपाळ बोलतो, आदू, आता त्या गोष्टीचा विचार करू नकोस, कारण इंदूला प्रेम माझ्यासोबत करायचं होतं पण लग्न मात्र तुझ्यासोबत. बघितलंस ना किती नाटकी बाई आहे ती. खरं सांगायचं तर इंदू अशीच आहे, मला आत्ता कळलं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, दादा अरे काय बोलतोयस तू? इंदू आपली मैत्रीण आहे आणि तिच्याबद्दल असं घाणेरडं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, दादा अरे प्लीज तिच्याबद्दल असा काही वाईट साईट शब्द काढू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, पुरे झालं, तुला कदाचित वाटत असेल की मी तिच्याबद्दल असं घाणेरडं बोलतोय, अरे पण तू बघ ना, माझं प्रेम लाथाडून ती तुझ्याजवळ आली. अरे माझ्यासोबत इकडे फिरली तिकडे फिरली आणि आता मात्र लग्न तुझ्यासोबत केलंय. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, दादा तू काय बोलतोयस कळतंय का? दादा तू इंदूबद्दल बोलतोय, जरा बोलताना बोलताना विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, काय बोलताना विचार करू? अरे मला तर तुला हे लग्नाआधीच सांगायचं होतं, पण त्या मुलीने मला तुला सांगू दिलं नाही, मला तुझ्याशी बोलू दिलं नाही. आता तूच बोल काय करायचं ते. मला खरंच कमाल वाटते आदू तुझी. आदू तू अशा मुलीशी लग्न केलंयस जिचं प्रेम वेगळ्यावरती आणि लग्न एकाशी. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, दादा अरे तेव्हा मला माहिती नव्हतं की तुमच्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे. जर का मला माहिती असतं तर मी तुमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये लुडबुड केलीच नसती. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, जाऊ देत ना आदू, कशाला विचार करतोयस, नको त्या गोष्टींचा विचार करूच नकोस. आणि खरं सांगायचं तर आता या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा तू स्वतःचा विचार कर. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, दादा माझं लग्न इंदूसोबत झालंय, इंदू आता अधोक्षज दिग्रजकर आहे. दादा खरंच तुला आवडलं हे? म्हणजे तू हे कसं मनी पचवलंस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, त्यात काय मनी पचवायचं, इंदूचा स्वभाव मला कळला ना, इंदू एक नंबरची ढोंगी बाई आहे हे मला समजलं म्हटल्यावरती तर प्रश्नच उद्भवत नाही. आणि खरं सांगू का, मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, दादा मला कळतोय तुला किती त्रास होतोय ते. तेव्हा लगेच गोपाळ मुद्दाम रडण्याची नाटकं करतो आणि म्हणतो, प्लीज प्लीज आदू जाऊ देत हे सर्व, मला नाही त्रास होत, कारण मला आता त्रास करून घ्यायचाच नाही. अरे किती नाटकं करायची मी, अरे मी तिला समजून घेतो, तिच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तिने मात्र मला कुत्र्यासारखं लाथाडलं.
तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, वा गोपाळ वाह, काय कहाणी रंगवून सांगतोयस. गोपाळ, याच्यामध्ये स्वतःचा दुष्टपणा, स्वतःचा आगाऊपणा, स्वतःचा इगो मात्र लपवून ठेवतोयस. तेव्हा लगेच इंदू अधोक्षजला म्हणते, अधोक्षज मला माहिती आहे माझं आणि गोपाळचं एकमेकांवरती प्रेम आहे हे कळताच तुझे धाबे दणाणले, पण खरंच आदू तुला असं वाटतं तुला ही इंदू फसवेल किंवा कोणालाही इंदू फसवेल का? जरा विचार कर. ही इंदू कोणालाही फसवू शकत नाही, कुणाच्याही आयुष्याशी खेळू शकत नाही. तुझ्याशी लग्न करण्याआधी मी गोपाळला कितीतरी वेळा फोन केले, पण गोपाळने मात्र मला स्पष्ट सांगितलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा तुला माझ्यासोबत मुंबईला यावं लागेल आणि ते मला कदापि पटत नव्हतं आणि म्हणूनच कदाचित मी त्याच्यापासून लांब होते. आणि गोपाळ, तू स्वतः सांगितलंस ना रे आपण या नात्यापासून वेगळं होऊया म्हणून, आणि आता तू असं बोलतोस. गोपाळ, खरंच तुला मानलं पाहिजे. मान्य आहे आपलं दोघांचं एकमेकांवरती प्रेम होतं, पण अरे आपलं दोघांचं एकमेकांवरती जर का प्रेम होतं तर प्लीज प्लीज त्या प्रेमाला तरी जाग. गोपाळ, अरे तू असा विचारच कसा काय करू शकतोस? मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही, पण काय करणार, नाईलाज झाला म्हणून तुझं थोबाड बघावं लागतंय. आदू, अरे तू या मुलावरती विश्वास ठेवतोयस, या ज्याला दुसऱ्याच्या प्रेमाची कदर नाही, ज्याला फक्त स्वतःचा इगो महत्त्वाचा, त्या मुलावरती? गोपाळ मुळात आहेच तसा. मुळात गोपाळ कधी बदलूच शकत नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि गोपाळशी मला काही एक बोलायचं नाही. आता तर गोपाळशी मला बोलायची इच्छाच राहिली नाही. मुळात गोपाळ आता माझ्या आयुष्यातून कायमचा निघून गेलाय. आणि खरं सांगू का आदू, आता तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही याच्याशी मला देणं घेणं आहे. आदू, तू सांग ना, गोपाळ तुझी आणि माझी लहानपणापासूनची मैत्री, मान्य आहे माझं गोपाळवरती प्रेम आहे, होतं, सॉरी होतं, पण गोपाळशी लग्न केलं नाही किंवा त्याला फसवलं असं त्याचं म्हणणं आहे, तो म्हणून मला तो इथे त्रास देण्यासाठी थांबलाय. हीच गोपाळची मैत्री. गोपाळने सगळं काही विसरलंय, फक्त गोपाळला स्वतःचा इगो आड येतोय. गोपाळ फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वाभिमानाचा विचार करतोय. पण खरंच गोपाळने जर का माझ्यासोबत अगदी स्वच्छ मनाने मैत्री केली असती तर कदाचित आज ही वेळच आली नसती. आज गोपाळ अशा पद्धतीने वागलाच नसता. पण नाही, गोपाळला जसं वागायचं आहे तसंच गोपाळ वागतोय.
आणि मला या गोपाळशी काही एक देणं घेणं नाही. कधी काळी मी या माणसावरती प्रेम केलं होतं याचीच मला लाज वाटते. कधी काळी मी या माणसावरती विश्वास ठेवला होता याचीच मला कीव येते. आणि आता पुरे झालं, आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. प्लीज हा सर्व विषय इथल्या इथे थांबवा. आणि आदू, राहिला प्रश्न तुझा, मी तुझ्याशी स्वच्छ मनाने लग्न केलंय. आणि गोपाळ जसं बोलतोय ना की मी त्याच्यासोबत फिरले, त्याच्यासोबत इकडे गेले तिकडे गेले, तर तसं काही नाही आहे. मी त्याच्यासोबत फिरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता तर हा विषय संपला. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि अधोक्षज बोलतो, म्हणजे इंदू, मी गोपाळदादाला विचारायला आलो ते चुकीचं केलं का? तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, तू गोपाळला विचारायला आलास हे चुकीचं केलंसच नाहीस. मी म्हणतच नाही की तू काही चुकीचं केलंस, पण जरा विचार कर, जरा विचार केलास तर बरं होईल. मुळात मला तुझी ही गोष्टच पटत नाही आहे आणि मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज हे सर्व थांबव, कारण मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या संबंधी काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खरं सांगू का, मला आता कळून चुकलंय की कोण खोटारडा आहे ते. आदू, अरे तू का विचार करत नाहीयेस? मी या मुलीला फसवलेलं नाही. आदू प्लीज विचार कर. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, प्लीज गोपाळ दादा हे सर्व इथल्या इथे थांबव. हे जर का प्रकरण तू इथल्या इथे थांबवलंस तर बरं होईल. गोपाळ दादा खरं सांगू का, मला या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, आदू मी नव्हतो आलो तुझ्याशी बोलायला, खरं सांगायचं तर तू आला होतास. खरं सांगायचं तर मला तुझ्या बोलण्याचा त्रास होतोय, तू असं का वागतोयस? त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, प्लीज गोपाळ दादा मी तुझ्याशी सामंजस्यपणाने बोलायला आलो होतो, पण तू मात्र इंदूवरतीच आरोप करतोयस आणि तिथल्या तिथे तू माझ्या मनातून उतरलायस. इंदू कशी मुलगी आहे तुझ्याकडून मला ऐकण्याची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अधोक्षजने गोपाला योग्य ते उत्तर दिलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.